Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए.
लेंगरे गावचे सुपुत्र, जे एस मोटरचे सर्वेसर्वा आमचे मित्र जावेद शिराज शेख यांना वाढदिवसाच्या मनस्वी शुभेच्छा. शुभेच्छुक कुलदीप कुंडलिक भिंगारदेवे, सरचिटणीस, विटा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, श्रीरामनगर मित्रपरिवार, सर्व कार्यकर्ते व नागरिक, प्रभाग क्रमांक एक.
स्वर्गीय पतंगराव कदम यांच्यानंतर डॉक्टर शिवाजीराव कदम यांची विट्यात बॅटिंग. सांगली जिल्ह्याच्या विकासात डॉक्टर पतंगराव कदम यांचे मोलाचे योगदान. प्राचार्य डॉक्टर शिवाजीराव कदम.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता: Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
सांगली जिल्ह्याच्या विकासात महाराष्ट्राचे नेते स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांचे मोलाचे योगदान होते. त्यांच्या कामाचा आवाका खूप मोठा होता. पुण्यासारख्या शिक्षणाचे माहेरघर असलेल्या शहरात एकोणवीसशे चौसष्ट साली भारती विद्यापीठ नावाने शिक्षण संस्था उभी केली. त्यावेळी पुण्यातील अनेक लोकांनी थट्टा केली. बोळातील विद्यापीठ बोळातच संपून जाईल अशी कुचेष्टा पुणेकर करत असत. परंतु पतंगराव साहेबांनी अत्यंत जिद्दीने काम करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय व्हावी यासाठी भारती विद्यापीठाचा विस्तार केला. गुणवत्तेत कोणतीही तडजोड न करता भारती विद्यापीठाने अभिमत विद्यापीठाचा दर्जा मिळविला आहे. मी स्वतःला खूप नशीबवान समजतो की मला पतंगराव कदम यांच्यासारखे कर्तबगार भाऊ मिळाले, असे उद्गार भारती विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर शिवाजीराव कदम यांनी काढले. विटा नगर वाचनालय डॉक्टर पतंगराव कदम यांच्या ऐंशीव्या जयंती दिनी त्यांना अभिवादन करण्यासाठी आयोजित कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते.
जे सर्व आयुष्याचा पाढा त्यांनी केलेली कामं, त्या लोकांचा समाज प्रबोधन, समाज सगळ्याच्या बाबतीत जे केलं त्याबद्दल मी त्यांचं बरोबर अभिनंदन करतो. आपले राजू उपाध्याय तरी अतिशय चांगले बोलणारे, मला गायकवाड साहेबांनी सांगितलं होतं त्यांचं फक्त भाषण ऐकायचं, असे आपले आदरणीय राजू उपाध्याय, या इथं उपस्थित असलेले ॲडव्होकेट संदीप मुळीक, नंदकुमार या इथल्या या आपल्या पुण्यभूमीचे महापौर नंदकुमार पाटील आणि रयत शिक्षण संस्थेचे सचिव हा माझी असू दे काय असू दे, मला माहिती आहे, मी पण मेंबरच आहे. सचिव ज्या कालावधी त्याने सचिव असताना ज्या पद्धतीने काम केलं ते एक आदर्श काम होतं असं मी म्हणण्यापैकी एक आहे. कारण मी जवळून काम पाहिलेलं आहे. आज इथं आपल्या परिसरामध्ये एक चांगलाच व्यक्ती इथं आलेले आहेत, ते असे आदरणीय प्राचार्य आणि कार्यकर्ते, नेते आणि व्यक्ती विचारवंत आदरणीय शिवणकर साहेब, मन मंदिराचे संस्थापक आणि कदम कुटुंबातले एक घरातलेच असे असणारे आदरणीय अशोकराव भाऊ गायकवाड साहेब, विलास शाह साहेब, सयाजी शेठ जाधव, विनायक भंडारे आहेत आणि सयाजी धनवडे, शरद शहा, आनंद आनंदराव पाटील काका, अशोक साळुंके, चंद्रकांत चव्हाण आणि इथं डेके नाना आणि आमचे मी बसलेले आहेत ते उत्तम पाटील आणि जे असल्याने इथं उपस्थित बंधू आणि भगिनी, आज मला आपण इथं बोलवलं, माझ्या मायभूमीत बोलवलं आणि या मायभूमीत येत असताना मुळीक साहेबांचा आणि आमचा ऋणानुबंध अनेक वर्षात आम्ही लहानपणापासून पाहतोय. कदम कुटुंबियावरती अतिशय प्रेम करणारे आणि अतिशय सातत्याने पूर्वीपासून आम्ही त्यांच्या जवळ होतो. अलीकडे त्यांची आमची भेट होऊ शकली नाही आणि सुखदेव काका तुमचंही नाव राहिलं. असे सर्व उपस्थित असलेले बंधू आणि भगिनी, खरोखर आज महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते, भारतीय विद्यापीठाचे संस्थापक, भारतीय विद्यापीठ अभिमत विश्वविद्यालयाचे कुलपती, माजी मंत्री आणि कडेगाव पलूस आता अलीकडे झालेला आणि अलीकडे झालेला कडेगाव पलूस या दोन तालुक्याचे भाग्यविधाते, तसे तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांचा ऐंशीवा जयंती आज कार्यक्रम होतो आहे. सकाळी आठ वाजल्यापासून हा कार्यक्रम सुरू होत आहे आणि प्रत्येक ठिकाणी संस्थेच्या म्हणजे मुंबई असो, कोल्हापूर असो, सोलापूर असो, मुंबई असो, दिल्ली असो, सर्व ठिकाणी आज कार्यक्रम सगळीकडे होत आहेत. आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीने जे जे विद्वान माणसं आहेत त्यातल्यापैकी एक काही काही लोकांना त्यापैकी एकांना बोलवून दोन बोलवून त्या लोकांचा सन्मान आणि त्याचबरोबर लोकांना आमच्या प्राध्यापक समाजातील लोकांना त्याचं ज्ञा माहिती व्हावं या उद्देशाने आम्ही हे दोन चार दिवस कार्यक्रम घेतलेले आहे. आता मला जे सांगण्यात आलं की आम्ही जाणारे जाणारे कारण उद्या काल पालक बाई सत्कार यांच्या सिद्धूताई सप्ताह तेच माझे सप्ताह यांच्या बरोबर कार्यक्रम माशेलकर मी मी प्रमुख होणार ते अध्यक्ष होते. उद्या सुद्धा कार्यक्रम माशेलकर अध्यक्ष मी प्रमुख होणार असं अशा पद्धतीचं उद्या कार्यक्रम सकाळी आहे. त्यामुळे आज क-, कसल्याही परिस्थितीत जाणं क्रमप्राप्त आहे. आणि आपला कार्यक्रम आता पाच वाजता आहे. सुरुवातीला आमचे आता जे भाषण पाटील साहेब म्हणाले की तुम्ही आलंच पाहिजे, म्हणलं मला यायचंच आहे. कारण ज्या मातीत मी वाढलो आहे, ज्या मातीत ऋण ऋणानुबंध या मातीशी माझ्या या माणसाची इथल्या माझ्या ऋणानुबंध आहेत आणि ते ऋणानुबंध आपण कशाने बंद करत नाही. साहेबांचं आता आपण मुळी साहेबांनी आणि राजीव उपाध्यायाने माहिती दिली आणि सर्वांनी चांगल्या माहिती माहिती दिली. मलाही त्यात ज्ञान अधिक झालं. ते नेहमी म्हणायचे की कदमांच्यापेक्षाही माझ्याकडे जास्त मा-, माहिती आहे, असे ते असं ते आपले मुळीक साहेब म्हणायचे. ते खरं आहे, कारण ज्या पद्धतीने त्यांनी ते आज माहिती दिली ती माहिती पाहता खरोखरच त्यांना एकदम खूप माहिती असलेले हे व्यक्ती आहे. आपण सगळ्यांनी ऐकलंच, आपण त्यांची कारकीर्द सगळ्यांना ज्ञात आहे, परंतु त्यांचं प्राथमिक शिक्षण आमच्या गावी झालं तिसरीपर्यंत. चौथी पाचवी सहावी सातवी शिरसगावमध्ये अडीच किलोमीटर अंतरावरती जाऊन पायी जाऊन त्यांनी तिथं शिक्षण घेतलं. नंतर नाना पाटील ब-, कुंडलला त्यांचं ते माध्यमिक शिक्षण झालं. आणि रयत शिक्षण संस्थेचा खरं आता आमचे ते मोठे भाऊ आहेत, आम्ही छोटे भाऊ आहोत. आणि अण्णांचा कर्मवीर अण्णांचा हा त्यांचा आदर्श घेऊन हे जे काही झालेलं शिक्षणाच्या ह्याच्यामध्ये आणि सगळ्या समाज प्रक्रियेमध्ये त्याचं श्रेय असेल तर कर्मवीर अण्णा पाटील आबा यांचा संस्थेचा, रयत शिक्षण संस्थेचा यांचं ऋणानुबंध आमच्या कदम कुटुंबियावरती आहे. साहेबांना सातत्याने अभिमान असायचा रयत शिक्षण संस्थेचा. आणि भारतीय विद्यापीठाची मिटिंग चुकवती तू शिवाजी तू घे, परंतु त्यांनी आयुष्यामध्ये रयत शिक्षण संस्थेला प्रायोरिटी दिली, कारण त्यांचं जीवन घडण त्या रयत शिक्षण संस्थेमध्ये झालं. तेव्हा सांगली सातारामध्ये असताना कमान शिकामध्ये शिकले आणि कमान शिका शिकून ते पुन्हा हे झाले, पुन्हा टी डी झाले, साधना विद्यालय हडपसरमध्ये पार्ट टाईम म्हणून शिक्षक लागले. आणि ते करत असताना आपण म्हणलं की भारतीय विद्यापीठाची सुरुवात करायची त्यांनी ठरवले तर ग्रामीण भागातील विद्यार्थी हे गणित आणि इंग्रजी ह्या विषयामध्ये अतिशय पाठीमागं होतो. विशेषतः या दहावी आणि बारावीच्या याच्यामध्ये मुलं नापास होतात. आपल्या जर आपल्या भागाचा आणि ग्रामीण भागाचा उन्नती करायची, प्रगती करायची आणि मुलांना शिक्षण द्यायचं असेल तर हे आपल्याला शिक्षणामध्ये आलं पाहिजे. हा एक उद्देश करून भारतीय विद्यापीठाची स्थापना त्यांनी एकोणीसशे चौसष्ट साली केली.
आणि खरी केले असल्यानंतर की ग्रामीण पहिल्यांदा सुरुवाती गणित आणि गणित आणि इंग्रजी बाह्य परीक्षा महाराष्ट्रामध्ये घेतल्या जातात, आजही त्या परीक्षा घेतल्या जातात आणि त्याची फी फक्त फी दोन अडीच रुपये आहे. परंतु विद्यार्थ्यांना, ग्रामीण भागाच्या विद्यार्थ्यांना गणित इंग्रजी चांगल्या पद्धतीने आकलन व्हावं आणि त्यामुळं पुढं जाता यावं या उद्देशाने त्यांनी ते घेतलं. आणि पुन्हा रयत शिक्षण संस्थेच्या आम्ही तेही शिकले, मी शिकलो, माझा भाऊ शिकलो. आणि तुम्ही जे किस्सा सांगितला, पाटील सरांनी सांगितला की मी त्या रामानगरमध्ये शाळेला असताना आठवीमध्ये दोघं आम्ही गेलो होतो गावचा, एक मुलगा चौथा टी सी करून आला, मी एकटा थांबलो. आणि आमचे मुख्याध्यापक रयत शिक्षण संस्थेमध्ये कडक शिक्षण असतं हे मला पूर्वीपासून ज्ञात आहे. आणि त्यामुळे व त्या सगळ्या बिल्डिंगमध्ये काम आम्हाला गवंड्याच्या हाताखाली काम करायला लागायचं. तब्येत अतिशय लहान आहे, आज थोडं मोठी थोडं झाली थोडंसं, पण तब्येत लहान आणि त्यावेळेला बोर्डिंगमध्ये दोन दोन तास काम त्या गवंड्याच्या हाताखाली काम करायला लागत होतो. आणि त्यामुळे मुलगा आणि म्हणलं साहेबांना मी जातो, मग त्यांना सांगितलं ते काही सांगितलं असेल ते, आणि त्यांनी फोन केला साहेब या मुख्याध्यापकांनी, साळुंके साहेबांनी केला, सचिव असते. आणि गेल्यानंतर पुन्हा मला बीबी कोण पाहिजे तुम्हाला, या रयत शिक्षण संस्थेत अतिशय डेडिकेटेड माणूस, अतिशय हुशार माणूस आणि घेतला विचार तो बदल न बदलणारा माणूस आणि कोणाचे दडपण आणणार येणारा माणूस. या माणसानं पुन्हा मला आले, कोण कदम आहे? म्हणलं सर मी आहे. कोणत्या संस्थेत शिकतोस? तर म्हणलं रयत शिक्षण अण्णाच्या रयत शिक्षण संस्थेमध्ये. किती तास काम करतो? म्हणलं दोन तास. उद्यापासून चार तास काम करायचं. उशिरा लावतोस का? चार तास काम करायचं. अशी ती गोष्ट आहे असो. आणि त्यामुळे शिक्षण घेत असताना साहेबांनी सर्व संस्था उभा केली. आणि ती संस्था कुठे उभा केली? रहाटकर बिल्डिंगमध्ये, कसबा बिल्डिंगमध्ये, रहाटकर बिल्डिंगमध्ये दहा बायच्या दहा रूममध्ये केली. आणि सगळ्या पुणेकर म्हणजे आपल्याला मला माहिती आहे, पुणेकर म्हणजे काय, जर पुणेकरांना मान्य केलं तर जगभर मान्य होतं. पण पुणेकरांनी अशी धोरण उठवली की बोळातलं विद्यापीठ, आणि नाव काय दिलं? विद्यापीठ. विद्यापीठ म्हणजे युनिव्हर्सिटी असते. आणि असं नाव दिलं असताना ते पुन्हा पेपरवाल्यांनी, समाजाने त्यांनी उठाव केला आणि हे बोळातलं विद्यापीठ हे बोळातच विसर्जन होणार. लोकांनी टिंगल केली, ही केलं, पण ते सुद्धा कामाला लागले. आणि आज आपण भारतीय विद्यापीठ गतिमान शिक्षणात समाज परिवर्तन हे त्यांनी ब्रीदवाक्य ठेवलं. आणि शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक परिवर्तन घडवून आणण्याच्या उद्देशाने केलं. आणि खऱ्या अर्थानं परिवर्तन झालं हे कशावर आम्ही म्हणतो, परिवर्तन हा शब्द का घातला गेला, तर ग्रामीण भागातील प्राध्यापकाची मुलं फॉरेनला जातीलच जातील, परंतु आमच्या गा-, संस्थेतला विद्यार्थी शिपायाच्या क्लासची पोरं फॉरेनला गेलेले आहेत, याच्यामध्ये परिवर्तन झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये. अनेक मुलं या परिसरामध्ये शिकत असताना आपल्यातल्या मुली सातवीनंतर शाळा शिकत नव्हत्या, कारण पालक त्यांना शाळेत पाठवत नव्हते, कारण लांबच शाळा असायची किंवा विट्याला एक असायची किंवा कराडला जावं लागत असायची आणि नंतर कडेगावला चालू झाले. पण किती वेळ झाले. असे असताना आपल्या मुलांना मुलीला आपल्याला शिक्षण मिळावं हे त्यांना विस्तार केला. आज भारतीय विद्यापीठाच्या एकशे ऐंशी शाखा बा-, कार्यरत आहेत देशामध्ये. सर्व विस्तार आहे. पुणे म्हणजे सगळ्या दिल्लीमध्ये सुद्धा कॅम्पस, म्हणजे दिल्लीमध्ये मराठ्याचा मुलगा, ग्रामीण भागातला मुलगा, एका शेतकऱ्याचा मुलगा दिल्लीत जाऊन आपलं वास्तव्य सिद्ध करतो आणि देशामध्ये आज राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर त्या युनिव्हर्सिटीचं नाव हे उंचावर नेलं जातं. हे तुम्हाला सांगायला मला आम्ही क्वालिटीला कुठेही कमी केलो नाही. ते उत्तर सांगायचं म्हणजे जेव्हा आम्ही दोघंही तर साहेबांना हे झाले, एक एवढंच सांगतो माझ्याबद्दल, बाकी काही सांगत नाही. म्हणजे शिवाजी तू इकडे, आपण म्हणलं पुण्यनगरीत आहे, पुण्या शहरात आहे, आपण दोघांनी डॉक्टर व्हायचं आणि आजच दोघांनी रजिस्ट्रेशन करायचं. तो वेगळ्या प्रकार त्यांचं मॅनेजमेंटमध्ये, मी इकडे फार्मसीमध्ये, पुणे आणि केमिस्ट्रीमध्ये, दोघांनी पी पी एच डीला सुरुवातीला रजिस्ट्रेशन केलं आणि दोघंही डॉक्टर झालो. म्हणजे सांगायचं तात्पर्य, आपला भाऊ आपला हे या पुण्यनगरीमध्ये वशिल्यानं पुढं वरती आला आहे असं वाटता कामा नये, म्हणून आपलं डॉक्टरेट झालं पाहिजे या पद्धती. म्हणजे संतोष तुम्ही सुद्धा डॉक्टर व्हा आणि या पद्धतीने एक आपण हे करता येईल असे करत असताना आज आपण म्हटलं जातो की विस्तार झाला, नाव कसं झालं? जेव्हा भारत सरकारने आपल्याला युनिव्हर्सिटी दिली, सर्वात जास्तीत जास्त कॉलेज असणारे भारतामध्ये जर मोठे कॉलेज संख्या असलेली संख्या भारतीय भारतीय विद्यापीठाचे विश्वविद्यालयाची सा जास्त आहे. हे डीम्ड टू बी युनिव्हर्सिटी जी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ह्याच्यावर झालेली असते. फक्त एक किंवा दोन युनिव्हर्सिटी कॉलेज असतात त्याला युनिव्हर्सिटी म्हटलं जातं. आपल्या सर्वात हायेस्ट असणारी म्हणजे स्टॅच्युटरी युनिव्हर्सिटीप्रमाणे एकोणतीस कॉलेज असणार देशातलं एकमेव युनिव्हर्सिटी आहे असं म्हटलं तर सर्व होणार नाही. असताना क्वालिटी कॉम्प्रोमाइज कधीही केलेली नाही, म्हणजे तेही करून देतही नव्हते, कारण त्यांचा कटाक्ष असायचा साहेबांचा की क्वालिटीला आपण मारत नाही, आपली मुलं पिढ्यानपिढ्या बाद करायची नाही, आपल्या पिढ्यानपिढ्या आपल्याला पुढं वाढवायचे आणि यात आपल्या खरं त्या श्रेय घ्यायचं असेल तर आपण रात्रंदिवस काम केलं आहे, कष्टाशिवाय पर्याय नाही. या भूमिकेत जर आपण काम करत राहिलो आणि करत राहणार आजही राहतोय.
म्हणजे माझं एक सुदैव आहे की अशी मोठी व्यक्ती, दृष्टी व्यक्ती आणि प्रांजळपणाने काम करणारी, मनात काही नसणारा स्पष्ट वक्तव्यवादी अशी व्यक्ती माझा भाऊ म्हणून, आणि त्यांनी मला सर्व जबाबदाऱ्या दिल्या. म्हणजे इकडे दादा, तिकडे भारती विद्यापीठात मी, आणि ते राजकारण कर करायला मोकळे असायचे मला अशी मुळीक साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे, म्हणजे अशा राजेशने सांगितलं त्याप्रमाणे, आणि अशा पद्धतीने काम करण्याची पद्धत कदम घराणे कदम असे आम्ही करत आलो आहेत. आणि देशामध्ये आज आपण म्हणतो की डा सेंट्रल गव्हर्नमेंटने एक टास्क फोर्स कमिटी नेमली होती क्वालिटी तपासण्यासाठी, या लोकांना युनिव्हर्सिटी क्वालिटी आहे का नाही तपासण्यासाठी. आणि त्यावेळेला मला मला एक आनंदानं सांगायचं वाटतं, प्रेझेंटेशन मीच दिलं होतं सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये. आणि तेव्हा महाराष्ट्रामध्ये पहिली युनिव्हर्सिटी असेल तर भारती विद्यापीठाला ए ग्रेड मिळाली भारती विद्यापीठ युनिव्हर्सिटी आहे असं मला सांगायला मला आनंद वाटतो. म्हणजे असे क्वालिटी, त्याचबरोबर नॅशनल असेसमेंट अक्रेडिटेशन काउन्सिल हे सेंट्रल गव्हर्नमेंटची जी बँगलोरला जी बॉडी आहे त्यांनी जर तपासणी जे आहे आपल्या मानांकन देण्याचं काम करते, तपासून कामाला त्यामध्ये कधीही दोन हजार चारला, दोन हजार अकराला, दोन हजार सोळाला केव्हाही ए प्लसच्या खाली आम्ही आलो नाही. आणि रयत शिक्षणसुद्धा आता खूप मोठं मोठ्यावरती आहे. अशा पद्धतीने काम करत असताना आणि तसेच national institution ranking framework central गव्हर्नमेंटने काढलेलं आहे. आणि त्यामध्ये देशामध्ये आज त्रेचाळीस त्रेचाळीस हजार कॉलेजेस आहेत देशामध्ये आणि अकरा एक हजार एकशे त्र्याहत्तर हे युनिव्हर्सिटीज आहेत. त्या देशामध्ये एन I R एफमध्ये भारती विद्यापीठ डीम टू बी म्हणजे भारती विद्यापीठ अभिमत विश्वविद्यालय हे देशामध्ये त्रेपन्न नावावर आलं हे, आणि त्याचा सत्कार आपले प्रणब मुखर्जी यांनी केला. तेव्हा अशा पद्धतीने काम करत असं काम आहे आणि त्यांनी जे काम करायचं ते अतिउत्तम करायचं, कुठलंही कॉम कॉम्प्रोमाइज करायचं. आणि एक घ्यायचं, खेड्यातला गावातला माणूस त्याला कधीही ॲडमिशन नाकारायचं नाही, त्याची फी पैसे नाही म्हणून कधीही त्याला ॲडमिशन नाकारायचं नाही आणि कोणत्याही मुलाला आपण मदत करायची म्हणून त्या पद्धतीने भूमिका घेऊन सातत्याने गेले अनेक वर्षे काम करतो आहोत. आणि त्याचबरोबर आम्हाला एक सांगायचं म्हणजे तुम्हाला सांगतो, आम्ही का सामाजिक भाम भूमिका ही आमची फार महत्त्वाची आहे. कारण ग्रामीण भागातल्या मुलांचा जर प्रगती झाली नाही तर समाज सुधारणा आणि देशाच्या कारभारामध्ये देश असणारी ही ग्रामीण भागातली मुलं हे पुढे जाती जायला पाहिजे. या उद्देशानं तुम्हाला लगेच आता सांगितलं त्यांनी मोदी साहेबांनी, आम्ही आम्हाला दोन मेडिकल कॉलेज चालू मिळाली, एक मुंबई आणि नवी मुंबई आणि इथं सांगलीला. साहेब म्हणले इथं चालू करायचं नाही, आपण सांगलीला जाणार. सांगलीला आम्ही प्रत्येक वर्षी दहा दहा पंधरा पंधरा कोटी रुपये तोट्यात असून सुद्धा जातो, पण ग्रामीण भागाचा लोकांना मदत मिळावी, त्याचं अश्रू पुसण्याचं काम करता यावं या भूमिकेतून आम्ही सांगलीमध्ये मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल काढलं. आज सगळ्या लोकांचा अतिशय आम्हाला आशीर्वाद मिळतो. हे काम करायचं काम मुलगाने असं म्हणलं तर मला एक फार खूप सांगता येईल. आयुष्यभर त्याच्याबरोबर मी काम केलं, आयुष्यभर काम केलं आहे. कारण जेव्हा एक शाळा असताना मी रुजू झालो, एक शाळा असताना रुजू झालो, त्यानंतर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एकशे ऐंशी शाखा नेल्या आणि तो त्यावेळेला कदम घरात मी एकमेव होतो आणि तेही सांगायचं मी काम करत होतो. जे काम करत राहिलो आणि कुठेही कॉम्प्रोमाइज केलं नाही. आणि त्याचबरोबर एक मला गोष्ट सांगायचं आहे, आता बालक मजूर पुनर्वसन करण्याचं ते काम जागतिक पातळीवरती कैलास डॉक्टर कैलास सत्यार्थी यांनी केलं. त्यांना खूप खूप अनेक वर्षापूर्वी त्यांना नोबल शांतता पुरस्कार मिळाला आणि तेव्हा ते अलीकडे त्यांचं एक पुस्तक आलं. त्या पुस्तकामध्ये लिहिले, आपण लोकांना त्यांच्या पुस्तकामध्ये सांगितलं इतक्या उशिरा का आलात, त्या पुस्तकामध्ये सांगितलं टायटल काय, उशिरा का आलात, हे टायटलचं नाव आहे. ह्याचा धागा बघून आपल्यासारखे लोक जे कदम कदमावर प्रेम करणार आहेत, जे हितचिंतक आहेत, ते सगळे प्रश्न विचारत आहेत, तुम्ही इतक्या लवकर का गेलात, म्हणून हा प्रश्न आपल्याला सातत्याने डोकावतोय. आणि सा कदम साहेबांनी आयुष्यभर काम ज्या पद्धतीने समाज समाज हे सामान्य माणूस हा त्यांचा केंद्रबिंदू होता आणि त्या पद्धतीने काम ते केलं. तुम्हाला ते एस टीचं त्यांनी सांगितलं, एस टी गाव तिथे एस टी, परंतु ज्याला सह्या करता येत नाही त्या लोकांना सुद्धा आठ हजार लोकांना ते नोकरी देण्याचं काम ते कदम साहेबांनी केलं, हे सांगायला मला आनंद वाटतो. पुनर्वसनाचं काम केलं, आता थोडक्यात घेतो, पुनर्वसनाचं काम केलं. आता सकाळ जयंत पाटलांनी साहेबांनी सांगितलं आपल्या सकाळच्या कार्यक्रमामध्ये, आणि ते म्हणले इतिहासामध्ये, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एका वेळेला बारा हजार लोक लावण्याचं काम जर कोणी केलं असेल तर कदम पतंगराव कदम साहेबांनी केलं, हे नमूद करावं वाटतं. म्हणजे ग्रामीण भागाचा हा त्यांचा विक सगळा विकनेस होता, कारण आपण जिथं जन्मलो जिथं वाढलो त्या ऋणा त्यांचं ऋणानुबंध मानलं पाहिजे आणि त्या पद्धतीने म्हणून एक ग्रामीण भाग आणि एक रयत शिक्षण संस्था ते आयुष्यभर कधी विसरले नाही, विसरले आम्ही कदम कदम आयुष्यभर विसरू शकत नाही. अशा भूमिकेतून काम करत आम्ही राहिलो आहे, करत आहे. मुळी साहेब आपण ह्या कार्यक्रम घेतला, खरोखर आम्हाला अतिशय हे वाटतं. आणि करत असताना ज्या माणसाला शेतकऱ्याचा एक मुलगा पार्श्वभूमी नाही, राजकीय पार्श्वभूमी नाही, ज्यांना कसलेही प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षण घेऊन या माणसानं तीस वर्ष राजकारणामध्ये सहभाग जोरदार होता. त्यामध्ये तीस वर्ष आणि ते करत असताना मग अनेक खात्याची त्यांना कारभार संधी काम करायला मिळाली. मग कुठल्याही कामात ते काम करत असताना फक्त फक्त आता हे सांगितलं पाण्याचं, आपल्याला जर आपण आठवत आहे सगळे जर आपण त्याच भागात आहे, आपला खानापूर तालुका, त्यावेळेला आमचा गा गावसुद्धा खानापूर तालुक्यातच होतं. खानापूर तालुका हा दुष्काळी भाग सातत्याने, आणि या दुष्काळी भागामध्ये नंदनवन करायचं असेल तर वसंतदादा असतील, चव्हाणसाहेब असतील आणि हे अशा या माणसाचा आदर्श आदर्श घेऊन या पद्धतीने काम कृष्णाचं पाणी येत आलं. म्हणजे एखादा यांना सांगितलं असतं की तुम्ही आता लेखक आहात, लेखक असता तर हे तुम्हाला सत्य जे सत्यात आले तुम्ही ह्याबद्दल तुमचं मत काय असं जर विचारलं असतं तर तुम्हाला ते सांगणं अवघड झालं असतं. ते सत्यात आपल्या आयुष्यात उतरलेलं आहे, ते करण्याचं काम. आणि म्हणून आपल्याकडच्या पश्चिम महाराष्ट्र आपण म्हणतो अति प्रगतशील आहे, अतिशय प्रगतीसुद्धा होत चालली आहे, लोकांची इकॉनॉमी चांगली चांगल्या पद्धतीने चालली आणि ही इकॉनॉमी चांगल्या पद्धतीने जा वाढत जाणार आहे. आणि हे वाढत जात असताना आणि अतिशय चांगला भाग आपण बाहेर बाहेर बघितलं की अशी परिस्थिती नाही आहे. मी आता माझा सत्कार जेव्हा गेल्याच महिन्यामध्ये मध्य प्रदेशमध्ये होता तेव्हा तिथं सुद्धा बघितलं मी, पण एवढी प्रगती तिथं रोजगारच सगळ्या लोकांचा आहे. आणि अशा आपल्या भागात पाहिल्यानंतर माणसं आपल्याकडे एक सदन झालेले आहेत. त्याचं श्रेय आपल्यातल्या लोकांनी जे केलेलं काम आहे त्याचंच फळ आपल्याला आज पाहायला मिळतंय, हे मला सांगायला अतिशय आनंद वाटतो. आणि कदम साहेबांच्या बाबतीत आणि आता खूप सांगता येईल, आयुष्यभर त्यांनी ज्या पद्धतीने काम केले ती पद्धत ते कुठल्याही अधिकाऱ्याकडे स्वतः काम करून घेणं आणि आपलं प्रशासनावर त्याची असणारी वचक ज्याला सामान्य माणसावर असलेली आस्था आणि त्याच पद्धतीने काम करत असताना पुढे त्यांना ज्या पद्धतीने राबवत होते त्या पद्धतीने राबवण्याचं काम हे कदम साहेबांनी केलं आहे. आणि आज ऐंशीवी त्यांची जयंतीनिमित्त आपण इथं जमलेलो आहोत. या जयंतीनिमित्त मी आता जास्त मला तर वेळ घेत नाही, कारण सगळं मुळीक साहेबांनी सांगितलेलं आहे आणि त्याचबरोबर राजीव उपाध्याय यांनी सांगितलेलं आहे आणि खरोखर आणि आपल्यालाही सगळ्यांना ज्ञात आहे जे काम त्या साहेबांनी केलेलं आहे, जे मग काम केलं सगळ्यांना ज्ञात आहे. नवीन मला काय सांगण्यासारखं नाही, तरीसुद्धा आपण इथं आलात. आणि मी आज अंध मुलाचे जे काय नाव म्हणलं, विलास शाह शहाणा काय हा विलास शहाणा
ठीक आहे, विलास होय, विलास भाऊ उठा की.
विलास शहाणा हां, तर हे संस्था अतिशय चांगली, म्हणजे असं डेडिकेशन काम करताय, असं अतिशय चांगला काम आपण करतात. तुमच्या संस्थेला माझ्यातर्फे मी दोन लाख रुपये आपल्याला देणगी देऊ इच्छितो, कारण तुम्ही ज्या पद्धतीने काम करताय ते वाखणण्यासारखं आहे. तसंच पुण्यामध्ये अनेक अन्नशाळांचे हे आहे, तेही माझ्या सर्वांमध्ये प्रत्येक कार्यक्रम त्यांच्या असतो. आणि खरोखरच तुम्ही जे काम आहे सामाजिक भूमिकेतून जे काम करता त्याला तोड नाही. तुम्हाला I would like to salute to you. आणि अशा पद्धतीनं त्या काम करता. खरोखर अशी माणसं देणे असल्या म्हणून समाज उभा राहतो. म्हणून माणसं उभा राहणं, आपली माणसं उभा राहणं आणि आपली माणसं उभा राहिल्यानंतर आपल्याला फायदा होतो. आणि मग कुणी असो त्या फायदा आपण घेतला पाहिजे, आपण वरच्यावर पुढे गेलं पाहिजे आणि आपल्या माणसाला सहकार्य करून आपण त्याला मदत. शहाचं उदाहरण घेतलं तर सगळे लोक कशी एकामेकाला मदत करतात. काय आमचा कुठे दोस्त कुठे आहे, शरद पवार कुठे आहे, शरद पवार गेला वाटतं पळून.
शरद भाऊ,
तर अशा पद्धतीने जे काम करतायत त्या पद्धतीने आपणही काम करायचं असं वाटतं. पुन्हा एकदा आमच्या बंधूंना आणि आपण त्याला यांना मी अतिशय नम्रतापूर्वक अभिवादन करतो आणि मला इथं बोलवलं. मुळीक साहेब, तुम्ही खरोखर तुमचं धन्यता जेवढी मानायची तेवढे, जेवढे आभार मानायचे तेवढे थोडे आहे. अशा पद्धतीने तुम्ही काम करता आणि न करता आणि कसलीही अपेक्षा आमच्याकडे करत नाही, हे ते वैशिष्ट्य आहे. खरोखरच आपण केलेल्या बसा घ्या बरं, उभा करा. खरोखरच तुमच्या ज्या ज्या लोकांनी ही कार्यक्रम घडवून आणला त्यामध्ये भारतीय विद्यापीठाच्या वतीनं, वैदिक कदम कुटुंबाच्या वतीने मी शतशः आभार मानतो आणि पुन्हा आपली रजा घेतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.